अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांनी रस्ते सुरक्षेविषयी खबरदारी घेण्याकरिता प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत सूचना जारी करण्यात आल्या आहेत. ऊसाची वाहतूक ही प्रामुख्याने ट्रॅक्टर, ट्रेलर व बैलगाडी या वाहनातून प्रामुख्याने होत असते. त्यामुळे ऊस वाहतूक करणाऱ्या प्रत्येक वाहनाने रस्ते सुरक्षेच्या दृष्टीने वाहनांच्या पुढच्या व मागील बाजूस दर्शनीय ठिकाणी रिफ्लेक्टिव्ह टेप बॅनर लावणे आवश्यक आहेत. तसेच वाहनांची सर्व विधिग्राह्य कागदपत्रे जवळ ठेवावी, जसे की वाहनाचे नोंदणी पुस्तक, विमा, अनुज्ञप्ती इत्यादी. काही ऊस वाहतूकदार हे बैलगाडीसाठी डिझाईन केलेले जुगाड पद्धतीची नोंदणी नसलेल्या ट्रेलरला ट्रॅक्टर जोडून ऊस वाहतूक करीत असताना आढळून येत आहेत. तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारे धोकादायक पद्धतीने ऊस वाहतूक करण्यात येऊ नये. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनातील माल हा दोरखंड, साखळी किंवा रॅचेट बेल्टने घट्ट बांधणे आवश्यक आहे. तर वाहन चालकांनी मद्यपान करून वाहन चालवू नये. रस्त्यांच्या वळणावर, घाट रस्त्यांवर आणि गावांमध्ये वाहने अत्यंत सावकाश चालवावीत. तसेच शाळा व हॉस्पिटल, बाजारपेठ परिसरामध्ये विशेष सावधगिरी घेऊन ऊस वाहतूक करणारी वाहने चालवावीत. जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी सुरक्षित ऊस वाहतुकीसाठी खालील सूचनांचे पालन करावे. शक्यतो सुरक्षित रुंद रस्ते निवडावेत. वाहनांना रिफ्लेक्टिव्ह बॅनर टेप लावणे सक्तीचे असून सर्व वाहनांना रिफ्लेक्टिव्ह टेप बॅनर लावण्यात आल्याबाबत वेळोवेळी खातरजमा करावी. तसेच सर्व ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टिव्ह बॅनर टेप लावण्याकरिता पुरेशा प्रमाणामध्ये व वेळेमध्ये उपलब्ध होतील याबाबत कटाक्षाने दक्षता घ्यावी. वाहतूकदारांना परावर्तक जॅकेट द्यावीत. तसेच वाहनांना अनावश्यक हॉर्न व कर्ण कर्कश आवाजाच्या ध्वनी यंत्रणेचा वापर करण्यास पूर्णपणे मज्जाव करावा. ऊस वाहतूक करणारे वाहन उलटणे, आग लागणे इत्यादीकरिता तत्पर सेवा व ॲम्ब्युलन्स नेहमी उपलब्ध ठेवावी, असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी केले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.